आता बरेच शेतकरी बांधवांची अशी रिक्वायरमेंट आली की तुम्ही कोबी पिकावर एक फुल व्हिडिओ बनवा. तर मग बऱ्याच दिवसानंतर प्रयत्न चालला होता बनवायचा, पण काही वेळ भेटत नव्हता. फायनली वेळ भेटला, म्हणलं आता एक व्हिडिओ तरी बनवू आपण. तर आपण आहे ना इथं 16,000 काडी लावली होती. आपण पहिल्या टप्प्यामध्ये 12,000 काडी लावली होती, आपली रोप कमी आलं. त्यानंतर पुन्हा आपण 4,000 काडी, म्हणजे असं टोटल आपण 16,000 काडी लावली होती. आपला हा प्लॉट काय फक्त बिघ्याचा आहे, म्हणजे 20 गुंठ्याचा प्लॉट आहे. आपण 20 गुंठ्यामध्ये टोटल 16,000 काडी लावली. आता कोबीच्या लागवडीचा जर विचार केला ना, तर आपण 13 जुलै रोजी आपली कोबीची लागवड केली होती आणि आपला प्लॉट कंप्लीट 70 दिवसामध्ये हार्वेस्टिंग झाला. म्हणजे 23 सप्टेंबर रोजी आपला प्लॉट हा हार्वेस्टिंगला होता. म्हणजे आपला माल कमीत कमी एक 80% माल संपलेला होता आपल्या प्लॉटमधला. लागवडीनंतर आपण आहे ना एक 7 ते 8 दिवसांनी पहिला डोस आपण युरियाचा टाकला होता. कारण कोणत्याही पिकाला जोमदार वाढीसाठी ना युरिया ही खूप महत्त्वाची असते. युरियामध्ये 46% काय असतं, नायट्रोजन असतं आणि ते आपल्या झाडाला वाढीसाठी मदत करतं. म्हणजे शेंडा पटकन पकडतं झाड युरिया टाकल्यानंतर, म्हणजे वाढ ग्रोथ ही चांगली होती बऱ्यापैकी. त्यात आपण पहिल्या 7-8 दिवसामध्ये आपल्या झाडांना ड्रिचिंग पण करू शकतो. त्यामध्ये आपण ह्युमिक घेऊ शकतो, 22 टीनसारखं बुरशीनाशक किंवा ॲक्ट्रा. आता सुरुवातीच्या टप्प्यामध्ये कोबीला आहे ना पांढरी माशी लय वैताग देते हो. तर माझ्या पण प्लॉटला थोडी पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव जाणवला होता. त्यासाठी आपण आहे ना प्रोफेक्ट सुपर आणि टाटा मानिक घेतलं होतं. आता तुम्ही त्या कंटेनर असलेलं कोणतं पण घेऊ शकता. काय मी एखाद्या कंपनीचा प्रचार करतो किंवा असं काय नाही, मी जे मारलं तेच तुम्हाला सांगतो बस, ओके, दुसरं काहीच नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर तरकारी माल करत असाल ना, तर आमुषा पौर्णिमेचं सूत्र कधी पण पाळायचं. या सूत्राचा जर वापर जर केला तर आपल्या पिकावर आळीचा प्रमाण अजिबात होऊ शकत नाही. आमुषा झाल्यानंतर दुसऱ्या आमुषाच्या दुसऱ्या दिवशी आहे ना आळीचा स्प्रे मारायचा, म्हणजे मारायचा. तुम्ही जर हा स्प्रे जर मारला तर 15 दिवस आपल्या प्लॉटमध्ये आळाई दिसणार नाही, एवढं बाकी खरं आहे. हे सूत्र पाळायचं आमुषा पौर्णिमेचं. आता मी तर कोबीसाठी ना Corogen, एक्सपोनस, Barazide, धानुसान अशा प्रकारचे औषधं स्प्रे केलेले, ते पण टप्प्याटप्प्याने केले होते. आता आपण जे औषधांचे नावं सांगितले ना, त्यामध्ये आपण M45 combine करू शकतो किंवा Saaf पावडर, रोको पावडर यासारखे असे अनेक बुरशीनाशक आहे ते आपण त्यात वापरू शकतो. आता आपला कोबीचा प्लॉट जेव्हा एक 15-3 वारात झाला होता ना, त्या टायमाला आपण एक 24 24 गोण टाकली होती आपल्या पुऱ्या प्लॉटसाठी. आपल्या कोबी प्लॉटच्या शेवटच्या स्टेजमध्ये आपण आहे ना Conika, Cabriotop, Ridomil Gold, Custodia, Casubi यासारखे अनेक हाय म्हणजे स्टँडर्ड औषध मारू शकतो. जर करप्यासाठी किंवा काही टीक वगैरे येते त्यासाठी आपण आहे ना हे औषध मारू शकतो. आता बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न एकच होता का नेमकी आपलं उत्पन्न निघलं किती. आता उत्पन्नाचा जर विचार केला तर आपण आत्तापर्यंत 8 टन माल दिलेला आहे. आपण 8 टन आपण हा माल 13.5 रुपये रेटने दिला होता. तर मग 1 लाखाच्या आसपास आपले एक तर पहिल्या टप्प्यामध्ये पैसे झालेले आहे आणि अजून पण एक 2-2.5 टन माल शिल्लक आहे आपल्या प्लॉटमध्ये. तो त्याचा जर पूर्ण विचार जर केला तर आपलं कमीत कमी हा 1.25 लाखापर्यंत जाऊ शकतो. आपण टोटल खर्च 20,000 रुपये केलेला आपल्या पुऱ्या प्लॉटसाठी.
म्हणजे खर्च एकदम कमी केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कोणतं पीक करायचं असलं ना, पीक करण्या अगोदर तणनाशक नक्की मारा. आता मी आपल्या पिकासाठी ना गोल आणि गिन्नी नावाचे औषध मारलं होतं, तर तण एकदम कमी होतं, म्हणजे आपल्या प्लॉटमध्ये गबळच नव्हतं झालं. त्यामुळे ना आपली मजुरी आणि सगळंच वाचतं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्या कोबीला स्प्रे मारायचा आहे. आता आपण काय टाकी भरून नाही ठेवलं, डायरेक्ट मोटर चालू केलेली. आता आजपासून आपली दिवसा लाईट आहे, डायरेक्ट मोटर चालू केली आणि स्प्रे मारायचा आहे आपल्याला आता डायरेक्ट आज कोबीला. आपण आहे ना आज आहे ना आळीसाठी स्प्रे घेऊ राहिलो आहे. तुम्ही पाहू शकता आपली प्लॉटची कंडिशन. आपला प्लॉट आत्ता आहे ना एक 2 महिन्यात झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एक 2 महिन्याला अजून 1-2 दिवस बाकी असतील. आणि तिकडले 5-6 वाफे होते ना, ते थोडं लेट लावलेले आहे. आता काल परवापासून मार्केट थोडं टाईट पण झालं आहे बरं का कोबीचं. आता मार्केटचा नाही विचार करायचा, प्लॉट पिकवायचा आपला. ज्या टायमाला आपला प्लॉट चालू होईल त्या टायमाला मार्केटचा विचार करायचा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपलं कोबी काढायचं काम चालू आहे. कमीत कमी एक 65-70 दिवसामध्ये आपला प्लॉट हा काढायचं काम चालू झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता आता. पाहू शकता.